आज आमच्या घरी ना कुरिअरने एक पार्सल आलेलं आहे. खूप मोठं पार्सल आहे आणि एका ताईंनी पाठवलंय, त्यांचं याच्यावरती नाव पण आहे. आमचं पार्सल आल्या आल्या आमच्या अंशूने घेतलं. <laughs> हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आज मी ना इथेच ओट्यावरतीच कपडे सुकत टाकलेले आहे, कारण वरती टेरेसवरती ना सर्व काही मिरच्यांचा पसार आहे आणि कपडे वाळत टाकायलाच मला जागा नव्हती, तर इथेच मी दोरी बांधली आहे. तर हे बघा अशा प्रकारे, आणि खूप सारे कपडे होते आज. तर चला आता माझे कपडे धुवून झालेले आणि आता यानंतर स्वयंपाक करायचा. नंतर दिवसभर मी जे पण काम काही आहे माझं तुम्हाला दाखवणारच आहे मी काय काय करते, आणि व्हिडिओ बघत राहा. चला आज आमच्या घरी ना कुरिअरने एक पार्सल आलेलं आहे. खूप मोठं पार्सल आहे आणि एका ताईंनी पाठवलंय, त्यांचं याच्यावरती नाव पण आहे. आमचं पार्सल आल्या आल्या आमच्या अंशूने घेतलं <laughs> आणि अंशू त्याला खोलणार आहे, सर्वांची लाडकी अंशू. पण
पार्सल पाठवणाऱ्यांचं नाव ज्योती प्रकाश साबळे, ते मुंबईचे पी एम जी कॉलनीमध्ये राहतात ते. तर पार्सल खोलतो आम्ही, बघतो नेमके काय आहे. बघू का?
ज्योती ताईंनी पाठवलंय माझ्यासाठी, आता त्यामध्ये काय आहे?
तुला नाही खोलता येणार बेटा.
ए खोलू दे ना, खोलू दे ना, थांब ना.
खोल खोल.
पण अंशू म्हणते मलाच खोलू दे. अंशू बघा पप्पांना खोलून नाही देते. आणि ताईंनी काय पार्सल पाठवलं माहिती नाही, पण थोडं हेवी पार्सल, जड वाटलं मला. तर सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. आई पण आलेली बसली, दाखव रे आई आजीला.
कुकर
कोणत्या कंपनीचं आहे?
अरे बाप रे, ताईंनी माझ्यासाठी डायरेक्ट कुकरच पाठवलाय. बऱ्याच ताई मला बोलत होत्या की कुकरमध्ये तुम्ही भात करत जा, रोज पातेल्यातला भात बघून बघून ताईंनी मला डायरेक्ट कुकरच पाठवलाय. आणि ज्योती ताईंचं खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. म्हणजे मला खूप म्हणजे मोठं सरप्राईज दिलंय त्यांनी खरंच. आणि कुकर खूप मोठा आहे,
एक लिटरचा कुकर एक
एक लिटर नसेल सागर तो, नाही जास्त आहे, तीन लिटरचा आहे असं वाटतंय मला.
जास्त असत.
तीन लिटरचा आहे. माझा जो घरात आहे ना तो पाच लिटरचा आहे.
हा, तीन लिटरचा आहे, तीन लिटरचा आहे, तीन लिटरचा आहे.
तीन लिटरचा असेल ना. बापरे, ताईंनी एवढं मोठं माझ्यासाठी कुकर मला एवढं मोठं
G M Rajesh,
ए, कंपनी भारी आहे ग.
सरप्राईज दिलंय. कोणत्या कंपनीचं आहे?
G M Rajesh.
छान आहे, कंपनी पण भारी आहे आणि ॲल्युमिनियमची
हेवी हे काय?
पाहू ग.
वस्तू आहे, खूप छान आहे.
स्टीलचं आहे, जर्मलचं नाही आहे, स्टीलचं आहे.
हेवी आहे आणि खूप जड आहे. स्टील आहे का ॲल्युमिनियम आहे?
नाही नाही, स्टील आहे हे, अल्युमिनियम नाही आहे, स्टील आहे.
स्टील आहे हे.
हा, अर्चनाचं असंच भांड आहे, मी आज भात केला.
हा, स्टीलचा कुकर आलेला आहे.
हा, स्टील आहे. स्टील आहे पण लई जड आहे ग.
खूप हेवी आहे ना, खूप छान.
दोन हजाराचा कुकर असेल हा.
अरे हे तर किती सुंदर आहे ना, हे बघ
पाच वर्ष वॉरंटी कार्ड आहे.
दोन हजाराचा कुकर आहे.
झाकण. आता कुकरची प्राइस किती आहे त्या ताईंनाच माहिती, पण आईने अंदाज लावलेला आहे.
अंदाज म्हणजे मी दुकानात घ्यायला गेले तेव्हाच पाहिलं ना, मग एकवीसशे बावीसशे रुपये किंमत सांगितली होती.
हा, खरंच मला ना खूप आवडली. ते वरचं झाकण दाखव ना.
आणि तो स्टीलचा आहे बरं का. स्टील म्हणजे हे हे बाई स्टील आहे हे, असं
सिटी सिटी
हा
जर्मल नाही आहे, अल्युमिनियम नाही आहे. याच्यात मग रात्रभर जरी ठेवलं तर काढायची गरज नाही.
नाही ना,
याच्यात आपल्याला नुसती भाजी करायची असली ना तर फक्त हे झाकण ठेवून करायचं,
धर.
हे ते झाकण पण भारी आहे ना मम्मी.
आणि आपल्याला उकडायचं असलं तरच ते लावायचं.
मग हे- अरे हे झाकण दोन आलेले आहे ना. आणि मला खरं सांगू का, असा कुकर मला घ्यायचाच होता, मी घेणार पण होती, पण ताईने मी घेण्याच्या आधीच मला माझ्यासाठी पाठवलं
ताई, कोण बाई असेल तर अगं बाई दोन हजारापेक्षा भारी.
त्यांचा नंबर आहे ना त्याच्यावर, असेल ना नंबर.
असेल. मग नंबर आहे, कॉल करते मी ताईंना. आणि खरंच खूप भारी वस्तू पाठवली.
तो तो कागद कुठे आहे प्लास्टिक?
<laughs> म्हणजे मला गरज होती अशी
तो कागद कुठे आहे?
धर.
पाठवली.
ए नाही नाही, तो कागद दुसरा,
तो सोप्या खाली त्या.
कोणता
तो सोप्या खाली त्याच्यावर नंबर आहे पाहिजे त्यांचा.
सोप्या खाली? हा ते घे रे शिव, तो निळा कागद घे. ए शिव, तो निळा कागद घे.
तो नंबर टिपून घे,
अगं काय आलंय आपल्याला? हा
बघू.
सरक.
कुकर
दिसला काय? शिट्टी करायची असली का ते लावायचं, आणि बिना शिट्टीचं शिजवायचं असल्यावर हे लावायचं.
घे नंबर राहुल.
खूप छान कुकर आहे.
ये ना बरं का.
लावला का फोन?
हां, उचलला नाही का त्यांनी?
नाही. हा
तो पाहू ना पण.
हा हॅलो, जो हा तुम्ही ज्योती साबळे का? हो ताई, तुम्ही मला लय म्हणजे खूप मोठं surprise पाठवलंय. <laughs> हो, पण तुम्ही सांगितलंच नाही आधी. अहो पण एवढी म्हणजे एवढं मोठं कुकरचं surprise पाठवलं, एवढं महाग वस्तू आहे, हेवी आहे. <laughs> आणि अहो पण म्हणजे मलाच कसं तरी झालं, एवढी म्हणजे महाग वस्तू तुम्ही मला पाठवली आहे. खरंच तुमचं आहे ना खरंच. हा ते तर आहे, प्रेमामध्ये पैसे नसतात, पण खरंच मनापासून तुमचे खरंच thank you, धन्यवाद तुम्हाला.
चुप काय?
<laughs> खरंच खूप छान म्हणजे आवडली मला वस्तू खरंच खूप. आई पण आहे ना इथे, शिव आहे, अंशूनेच सर्व काही उद्घाटन केलंय तुमच्या बॉक्सचं.
आईला तर लय आवडला
ब्लॉग मध्ये सगळं बघा तुम्ही. <laughs> आईला तर इतका आवडला आहे, तिने ना आणला होता वाटतं, ती सांगत होती खूप महाग आहे.
घ्यायला गेले होते, नाही घेऊ शकले.
काढून दोन हजाराचा कुठं ती मोठी घ्यायचा, कधी दुकानात गेला विचार.
खूप म्हणजे खूप भारी आहे, खरंच मस्त आहे.
अर्चनाने मी पाहिला होता.
कोणी अचानक आपल्यासाठी काहीतरी surprise देतं आणि ते आल्यानंतर आपल्याला जो आनंद होतो ना तो गगनात मावेनासाच असतो. आज असंच काहीतरी झालं. ज्योतिताईंनी पाठवलेला कुकर बघून खरंच मला आहे ना आनंदाश्रूच आले होते, कारण मला माझी यूट्यूब फॅमिली एवढी प्रेम करते. खरंच मला असं वाटतंय मला आज की मी खरंच खूप लकी आहे, नशीबवान आहे. ज्या ताईंशी मी कधी बोलली नाही, ज्यांना मी कधी बघितलं पण नाही, त्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या माझ्या ताई माझ्यावरती एवढं भरभरून प्रेम करतात ना, खरंच काहीतरी म्हणजे मी पुण्यच केलं असेल असं मला आज वाटायला लागलं आहे. यूट्यूबच्या माध्यमातून का होईना मी तुमच्याशी कनेक्टेड झाली आणि खरंच आपली एक मोठी फॅमिली तयार झालेली आहे. आपली ही यूट्यूब फॅमिली अशीच असावी अशीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. सकाळी मार्केटमधून भरपूर भाजीपाला घेऊन आली होती मी, कारण सारखं सारखं मार्केटमध्ये जायला पण जमत नाही ना, त्यामुळे जे दिसेल ते घेऊन आली. आता आठ दहा दिवस आहे ना मार्केटमध्ये जायची वेळच आली नाही पाहिजे. सर्व भाजीपाला आणल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेत असते, कारण मार्केटमध्ये बरीच धूळ आहे ना भाजीपाल्यांवरती उडलेली असते आणि आपण आणून तशीच ती फ्रीजमध्ये ठेव न ठेवता ती स्वच्छ धुवून ठेवली पाहिजे. राहुलचे पप्पा इथे हॉलमध्ये मसाले पॅकिंग करताय आणि बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स येत असतात की मसाल्याची प्राईस सांगा. काळा मसाला आठशे रुपये किलो आणि लाल तिखट पाचशे साठ रुपये किलो आहे आपल्याकडे. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मेसेज करा, तुम्हाला सर्व काही डिटेल्स येऊन जातील. राहुल पण सर्वांच्या डिटेल्स लिहितोय स्टिकरवरती आणि इथे मी सर्व काही स्वयंपाकाची तयारी केली आहे.
आता रात्रीचे साडेसात वाजले, स्वयंपाकाची वेळ झालेली आहे. आज जरा मी लवकरच सुरुवात करते स्वयंपाकाला. आणि आज मी छान अशी मस्त कुकरमध्ये व्हेज बिर्याणी करणार आहे. ज्योतिताईंनी पाठवलेल्या नवीन कुकरमध्ये जो स्टीलचा पाठवलेला आहे त्यांनी, तुम्हाला दाखवला मी. तर म्हटलं चला आज छान असं मस्त त्याचं उद्घाटन करायचं आहे कुकरचं. तर त्याच्यासाठी सर्व काही बिर्याणीची तयारी करून ठेवलेली आहे. तर राहुल बोलला की आज नवीन कुकरमध्ये व्हेज बिर्याणी बनव, तर मग मस्तपैकी बिर्याणीची रेसिपी करायचीच आहे. आता रेसिपी तुम्हाला काही डिटेलमध्ये दाखवणार नाही. न्यू कुकर आपला हा पण काढून घेते, स्वच्छ धुवून घेते आधी.
बऱ्याच वेळेस मला कमेंट्समध्ये ना भरपूर ताई बोलल्या की ताई ॲल्युमिनियमची भांडी वापरत जाऊ नका. मी पण आता ॲल्युमिनियमची भांडी वापरायला थोडं बंदच करणार आहे, स्टील आणि पितळीची भांडी आणणार आहे. तर आता हा स्टीलचा कुकर मी इथे गरम करून घेतला, कारण त्यावरती ना स्टिकर असताना ते काढायचं असतं. भांडं गरम केल्यानंतर स्टिकर आहे ना आपोआप इझी निघून जातं अशा प्रकारे.
आमच्याकडे ना इतक्यात लाईट गेलेली आहे, घरामध्ये अंधारच अंधार झालेला आहे. आणि बिर्याणी पण छान मस्त झालेली अशी फुलून आलेली आहे. आता पंधरा वीस मिनटं अशीच झाकून ठेवणार आहे मी आणि त्यानंतर मग खायला घेऊ. मस्तपैकी आपली व्हेज बिर्याणी झाली आहे आणि पूजा पण आलेली आहे.
हाय, बघू दे मला. अरे वा, मस्त, एकच नंबर. कलर तर खूप छान आहे, गिफ्ट खूप छान आहे ऍक्च्युली.
बघितलं ना, बिर्याणी बघितली आधी, नंतर कुकर बघतीये.
<laughs> मस्त, एकदम मस्त. आता मस्त मस्त खाऊ.
कुकर छान आहे ना?
हम्म, खूप मस्त आहे. तू तर उद्घाटन पण केलं.
हम्म. आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या ज्योतिताई आहे ना, त्या मुंबईला राहतात, त्यांनी मला पाठवलंय गिफ्ट.
खूप छान मावशी, तुम्ही एवढं छान गिफ्ट पाठवलं त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.
आता आम्ही मस्त
आम्हाला अजिबात अपेक्षा नव्हती तुम्ही एवढं छान गिफ्ट पाठवशाल आणि अचानक आलं. मम्मीने मला दुपारी कॉलवर सांगितलं का पूजा घरी खूप छान पार्सल आलंय, गिफ्ट आलंय, तू गेस कर. मला गेस पण करता नाही आलं, इतकं सुंदर आहे ते.
<laughs> आता मस्तपैकी व्हेज बिर्याणी खाणार आहे आम्ही.
<laughs>
चला आता मी ना ती थोडीशी हलवते, उलट मी एकत्र करते.
चला. हम्म.
धर लाईट लाव तो बल्ब लाव अंदर. बिर्याणी आहे ना थोडी थंड झाली होती, त्यामुळे मी आता पुन्हा थोडीफार गरम करते. थोडी मिक्स झाली आहे पण खूप छान दिसते.
मला I want biryani.
घे ना, घे ना तुला. आता आम्ही सर्वजण जेवण करून घेतो. बराच उशीर झालाय, साडे दहा वाजले. आणि आता एवढाच व्हिडिओ, तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना bye bye, शुभरात्री.
Bye bye आणि शुभरात्री.
या बिर्याणी खायला.
<laughs> मस्त मस्त बिर्याणी.